आता तुम्हाला सांगतो, माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. मात्र ते सुद्धा सांगतात ज्ञानेश्वरीच्या पहिल्या या अध्यायामध्ये, जाण तेणे गुरु भजिजे, तेणे कृत्यकार होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषते. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जाणत्या माणसानं गुरुभक्ती करावं लागतंय, कारण गुरुभक्ती केल्याशिवाय जीवाचा उद्धार नाही. त्याच्यासाठी गुरुच भक्ती करावं लागतंय. आता महाराज समोर जाऊन सुद्धा ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मज हृदये सद्गुरु जेणे तारिला संसार पुरू, म्हणून विशेष सात्यातुर एका विवेकावरू. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, माझ्या हृदयामध्ये सद्गुरू होते म्हणून मी तरुण गेलोय, आणि तुम्हाला सुद्धा करायचं असेल तर गुरुच भक्ती करावं लागतंय. दत्ता प्रभू दत्ता. आता हे ज्ञानेश्वर महाराजांचं झालं. आता नाथ महाराजांचं सांगतो, लक्ष देऊन ऐका. याला शांती ब्रह्म असं नाव पडलंय. म्हणतात शांतीचा सागर एकनाथ महाराज. महाराज ते सुद्धा सांगतात, कलियुगी जीवतारक स्वामी दत्तराज एक, त्यांचे नाम नित्य घ्यावे, भवसिंधूतून तरावे, त्यांचे नाम हृदये ध्याता, साधे मुक्ती सायोजता, एका जनार्दनी दत्त समाये आनंद भरित. महाराज नाथ महाराज सुद्धा सांगतात, गुरुचं भजन करावं लागतंय. कलियुगामध्ये तारणार दुसरं कोणी नाही, एक गुरुच होय. महाराज गंगागिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हे भव्य दिव्य मंदिर झालं. तदनंतर महाराज दत्तगिरीजी महाराज इथं आले, आता जे आहे सध्या महाराज, ते सुद्धा बाळगुरु महाराजांच्या याच्यातले होते. गिरी बाळ गिरी महाराज. तसं महाराज गंगागिरीजी महाराजाचा स्वभाव खूप निर्मळ होत. असं मी काही बघितलो नाही महाराज, आपलं तेव्हा जन्म बी झालं नसेल असं मला वाटतं. पण महाराज त्या गंगागिरी महाराजाचं महाराज एवढं स्वभाव निर्मळ होतं, कोणी जरी आलं तिला वापस देव जाऊ द्यायचं नाही जेवल्याशिवाय. आता सुद्धा महाराज दत्तगिरी महाराज होत, त्याचं सुद्धा महाराज स्वभाव खूप शांत आहे. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. महाराज, जिथं दया आहे, जिथं क्षमा करण्याची ताकद आहे आणि जिथं शांती आहे, तिथंच ते देव नांदते म्हणून सांगितले. कुठं जायची गरज नाही. दत्ता प्रभू दत्ता. आता महाराज, ते दया सुद्धा आहे महाराजाजवळ, क्षमा सुद्धा आहे आणि शांती बी आहे. तिन्ही गोष्टी जिथं हात तिथं देव नक्कीच आहे. आता म्हणून मला महाराज किर्तन करताना वाटलं.
दया करणे जे पुत्रासी, तोची दास आणि दासी, तुका म्हणे सांगू किती, जेथा रंगले गांगले, त्याचे बने तो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथे जाणा.
देवा.
सांगू किती, त्याचे भगवंताचे